ही रेसिपी सुरुवातीला वाटलं की तेवढी चांगली लागणार नाही, पण जेव्हा करून आणि खाऊन पाहिले तेव्हा वाटलं की खरंच खूप मस्त चविष्ट अशी ही रेसिपी आहे, तुमच्यासोबतही शेअर करावं. दही फेटून घेतलं, त्यामध्ये मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ, कस्तुरी मेथी टाकली, छान असं मिक्स केलं. आता दही घेताना मलईदार असलं पाहिजे, जास्त आंबट नसलं पाहिजे. त्यामध्ये ब्रेड उलट पुलट करून छान अशी बुडून घेतली आणि थोड्याशा तुपामध्ये ब्रेड मस्त अशी भाजून घेतली. आता प नॉनस्टिकचा पॅन नव्हता त्यामुळे थोडं चिटकलं. आता नॉनस्टिक जर असेल तर अशा पद्धतीने बनवून घ्या, म्हणजे बिलकुल असं चिटकणार नाही. हे पहा, उलट पुलट करून छान असं तर हे करून घ्यायचं आणि थंड झाल्यावर तर छान लागतेच, पण गरम असताना सुद्धा जबरदस्त लागते. जरूर बनवा आणि कशी वाटली कमेंट्स करा. दुसरी रेसिपी तेवढीच मस्त आहे. या ठिकाणी सोयाबीन घेतलं लागेल एवढं, त्यामध्ये गरम पाणी करून टाकलं आणि पाच मिनटं राहू दिलं. तोपर्यंत कांदा चिरून घ्यायचा, हिरवी मिरची चिरून घ्यायची. तोपर्यंत सोयाबीनही छान असं मुरलेलं आहे. करकर पिळून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, सोयाबीन टाकायचं आणि अधरवधर फिरून घ्यायचं. कढईत तेल टाकलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, बारीक चिरलेला कांदा थोडा परतल्यानंतर चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट टाकायचं आणि तयार सोयाबीन त्यामध्ये टाकायचं. वरून बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाकायची, छान असं मिक्स करायचं. सारण तयार. पोळी लाटून घेतली, पोळीला तूप लावून घ्यायचं, त्यामध्ये तयार सारण टाकायचं आणि अशा पद्धतीने घडी टाकायची. आता थोडा जाडसरच पराठा हा लाटून घ्यायचा. वरून तीळ फिरवले, थोडासा सांबारी फिरवला आणि छान असं हे उलट पुलट करून थोड्याशा तुपामध्ये छान असं भाजून घेतलं. आहे की नाही जबरदस्त असा हा सोयाबीनचा पराठा. चवीला म्हणसाल तर एक नंबर असा हा लागते. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तिसरी रेसिपी तेवढीच जबरदस्त आहे. बारीक चिरून घेतला पालक, त्यामध्ये कांदा टाकला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसण, अद्रक, धने, जिरं, सोप हे छान अधरवधर फिरून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. बारीक चिरलेली कोथिंबीरी टाकायची, भिजवलेली मुंगाची डाळ आणि थोडं बेसन टाकायचं. चवीनुसार मीठ, हळद, थोडीशी लाल तिखट टाकायचं, ओवा टाकायचा, छान असं चुरून घ्यायचं. आता पाणी टाकण्याचीही आवश्यकता नाही, तेवढ्याच याच्यामध्ये छान असं चुरल्या जाते. आता तुम्ही त्याचे वडे म्हणा किंवा रोल बनवू शकता, काहीही तुम्हाला जसं आवडेल ना तसं बनवा. तर मी या ठिकाणी छान असे वडे बनवले आणि मस्त असे तळून घेतलेले आहेत. हे पहा, जेवढे बनवायला सोपे आहेत की नाही, चवीला म्हणसाल तर जबरदस्त असे हे वडे लागते. तर मी नाश्त्यामध्येही बनवले आणि सायंकाळच्या चार ते पाच वाजता हलकं फुलकं खायचं राहते की नाही तेव्हासुद्धा हे वडे बनवलेले आहेत. खूपच मस्त असे हे लागते. चौथी रेसिपी तेवढीच मस्त आहे. पालक, ही भरपूर लसण, हिरव्या मिरच्या छान असं वाफून घ्यायचं. त्यानंतर सोयाबीनही गरम पाण्यामध्ये वाफून घ्यायचं आहे.
आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये खडे मसाले टाकले, बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, छान परतून घ्यायचा. त्यामध्ये तयार चव चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि तयार सोयाबीन टाकायचं. जे पालक आपण उकडून घेतला होता, मिक्सरमधून फिरवला, ती पेस्ट त्यामध्ये टाकायची. आता पालक पनीर तर तुम्ही नेहमीच खाल्ला असेल, तर पालक सोयाबीन जरूर बनवून पहा. चवीला म्हणसाल तर एक नंबर असे हे लागते. त्यानंतर कस्तुरी मेथी टाकली, दुधावरची साय टाकली, छान अशी एक उकळी काढून घेतली. तर नंतर त्यावर मस्त असा तुपाचा तडका फिरवलेला आहे. तर या ठिकाणी पालक सोयाबीन तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करायला.
आमच्या वेळेस असं काही नव्हतं बरं का, रोज भाजीपोळी डब्यात राहायची, पण आज मुलांच्या डब्यात रोज वेगवेगळं आहे. तसंच आज काही मुलांच्या डब्यात ड्रायफ्रूट्स पराठा द्यायचा होता, तर तो पराठा बनवण्यासाठी या ठिकाणी दोन ॲक्रोड, काजू, बदाम, साखर, सोप, वेलची, मिल्क पावडर मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरून घेतलं. तयार पोळीवर तूप पसरवलं, तयार पावडर त्यावर पसरवली, भरपूर पनीर टाकलं, वरून अजून पावडर टाकली आणि प्रत्येक घडी टाकताना तूप लावून घेतलं, म्हणजे लेअर छान निघतील. आणि छान असा बंद केला आणि जाडसर पराठा लाटून घेतला आणि थोडं थोडं तूप टाकून मस्त असा खमंग खरपूस भाजून घेतला. आता हा फक्त मुलांच्या डब्यातच जाणार नाही का बरं का, घरीसुद्धा नाश्त्याला सगळे हेच पराठे बनवलेले आहेत, कारण चवीला म्हणसाल तर एक नंबर लागते. तर आवाजही आहे का एकदम खुसखुशीत असा हा पराठा झालेला आहे. आहे की नाही किती मस्त सोपी अशी पद्धत आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका.